Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्यापेक्षा रिझल्ट चांगला आहे, झाडं जायचं प्रमाण कमी.
पहिल्या भाराला तर मला तेल्यांनी खूप म्हणजे पहिल्याच भाराला मला तेल्यांनी लय त्रास झाला.
पहिल्या भाराला त्रासच झाला, भरपूरच त्रास झाला.
असे काळ्या काळ्या कलरचे दिसत होते स्पॉट सारखे. तर ह्याच्यामध्ये क्रॅकिंग होत होतं, म्हणजे ते तेलाचे होते पण ते सुद्धा स्टॉप झाले आणि काय काय
होते हा.
स्टॉप झालेली होती. हा,
ठिकाणी ते गेले.
नमस्कार, Rama Agrotech द्वारा मी ज्ञानेश्वर चव्हाण. आज आपण अशा बागेमध्ये आलेलो आहे जिथे गेल्या बहाराला आपलं टोटल शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं साहेबांनी यूज केलेलं आहे. तर प्रथमतः साहेब तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी अनिल वसंत बापकर, गाव गुणवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. गेल्या वर्षी मी आपलं प्रोडक्ट वापरलं. त्याच्या आधी साधारण मी केमिकलच वापरत होतो आणि मला वाटतं गेल्या वर्षीपासून मी तुमचं प्रोडक्ट वापरायला चालू केलं. पूर्णपणे जैविकवरती मी गेल्या पिरियडपासून डाळिंबाचं उत्पादन घ्यायला चालू केलं आपल्या ह्याच्यामार्फत.
तुम्ही काय करा माहिती का,
आणि मला आता गेल्या वर्षीपासून असा फरक जाणवायला लागला की मला पहिल्या वर्षी मला तेलाने पण खूप त्रास दिला.
लाईन लाईन ह्या दोन लाईन काढल्या.
सेटिंग पिरियडला पण बऱ्यापैकी म्हणजे फुलाचे गळ होणे म्हणा किंवा बाकीच्या स्पॉट येणे असे बरेच त्रास जाणवले. आपल्या गेल्या वर्षीच्या जो तुम्ही आपण जे मला प्रोडक्ट दिलं रामा ॲग्रोचं निमकरण म्हणा, बाकीचे मॅजिक
रामायण
बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी किंवा रूट मॅजिक, याच्यामुळे पांढऱ्या मुळीचे वगैरे ग्रोथ वगैरे चांगला, म्हणजे आत्ता सध्या माझं ते खत टाकायचंच काम चालू आहे, तेव्हा ते बऱ्यापैकी खड्डे खांदताना आता ते अजून पण चांगल्या प्रकारच्या मुळ्या वगैरे त्याच्यामध्ये झालेल्या जाणवत आहेत. म्हणजे हां
म्हणजे तुम्हाला रासायनिकमध्ये आणि जैविकमध्ये काय, म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमध्ये शेड्यूलमध्ये काय बदल तुम्हाला जाणवला?
नाही, ह्याच्या आधी पण डाळिंबाचं उत्पन्न म्हणजे डाळिंबाचं मी हे केलेलं होतं, पण त्यावेळेला पूर्णपणे डाळिंबाचे केमिकलवरती घेतल्यामुळं काय व्हायचं, ते एक तिसऱ्या चौथ्या वर्षी झाडं जाण्याचं प्रमाण खूप होतं नाही का. मी आता शेतकरी मित्रांना एवढं सांगू इच्छितो की मी आता माझ्या बागेमध्ये एकही झाड अजून गेलेलं नाही आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा कॅमेऱ्याने दाखवा, एक सुद्धा झाड म्हणजे अजून कुठल्याही पद्धतीचे ह्याच्यात आपल्या प्रोडक्टमुळे गेलेलं नाही आहे.
त्यांनी ते पण जरा
हम्म.
आणि
टनेज तुमचं रासायनिक तुम्ही ज्यावेळेस खतं यूज करत होता आणि आता जैविक खतं तुम्ही यूज करताय, तर तुम्हाला टनेज कशा प्रकारचं, म्हणजे टनेजमध्ये उत्पादनामध्ये कसा फरक पडला आणि तुमचा जो खर्च आहे तो खर्च रासायनिकच्या तुलनेत कसा आहे रामा ॲग्रोटेकचा?
हां. आता आत्ताच्या बहाराला मला 7 ते 8 टनापर्यंत उत्पन्न मिळालं.
हम्म, हम्म,
साधारण मला मार्केट भाव बाजार 70 ते 90 रुपयापर्यंत बसला.
हम्म, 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 हम्म,
आणि त्या हिशोबाने खर्च जर गेला तर रासायनिक खतापेक्षा जैविकचा थोडा खर्च कमी येतोय आणि औषधही कमी लागत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आणि रिपोर्ट पण
आणि रिझल्टच्या बाबतीत तर 7 ते 8 टनाचं उत्पन्न काढलं असल्यामुळं तर ते आपल्याला सांगायचं नाही.
ज्यावेळेस आपण रासायनिक करत होता त्यावेळेस आपलं उत्पादन किती निघालं होतं?
तर रासायनिकला काय व्हायचं, रासायनिकचं उत्पन्न थोडंसं कमीच राहायचं. कारण की काय व्हायचं, रासायनिकला मी ह्या आधीच्या प्लॉटमध्ये पण माझ्याकडनं बऱ्याच म्हणजे अडचणी आल्या. किती खत टाकलं तरी कधी कधी झाडांना ते ॲक्टिव्ह पण होत नव्हतं, अशा परिस्थिती होती.
हम्म, हम्म, हम्म,
तिसऱ्या वर्षाची बाग आहे ती बी सांगा आता हे बघा.
हां, आणि आता सध्या हे तिसऱ्या वर्षाचे म्हणजे ती आता सध्या तिसऱ्या हार्वेस्ट, तिसऱ्या बहाराचं आता नियोजन चालू आहे.
तिसऱ्या, हां, बाराचे, हां, तिसऱ्याच बाराचं नियोजन चालू आहे.
झाडाची आता झाडाचा ग्रोथ आणि झाडाची उंची आपण तर बघतोय, आणि कळीने आता तर पूर्ण म्हणजे कळी तर आता अगदी ह्याच्यापासून चालू झालेली आहे परत.
हम्म, हम्म, हम्म. रेस्ट पिरियडलाच कळी तुमची निघालेली आहे.
हा, रेस्ट पिरियडलाच कळी चालू झालेली. ते आमच्या बाजूच्या गावचे
तेच ना.
जारगोडी गावचे छटणी काम.
झारगवाडीतले आपले छाटणीचे कामगार आहेत.
हां.
दरवर्षीप्रमाणे यांच्याकडेच बाग छाटणीसाठी असते आमची.
ओके, हां.
तर त्यांच्याकडनंच म्हणजे जाणून घ्या की ते पण इतर ते बागेच्या ठिकाणी जातात का छाटण्या व की बाकीची कामं करत असतात. त्यामुळे त्यांनाही बाकीच्या बागेबद्दल आणि आपल्या बागेबद्दल काय अनुभव असेल,
म्हणजे तुम्हाला इतर बागांनी कशा म्हणजे असं
कसं वाटतं तुम्हाला बागेबद्दल?
नाही, हा म्हणजे रामायग्रोचा रिझल्टच चांगला आहे बाकीच्यापेक्षा, रासायनिकपेक्षा.
हम्म, हम्म, हम्म,
ऐकून घ्या, आता बाकीच्या बागेत मी लांबपर्यंत काम करतोय, सासवड, सोपा, बरं का, त्यापेक्षा रिझल्ट चांगला आहे. झाडं जायचं प्रमाण कमी ह्याच्यापासून.
हम्म.
हां.
बरं सर, निमकरणने आपला कसा रिपोर्ट आला? म्हणजे निमकरणचा काय, म्हणजे तेलासाठी तुम्ही तेलाने हैराण होता 100% त्याच्या अगोदर?
हा, नाही 100% सुरत म्हणजे याच्या अगोदर म्हणजे
पहिल्याच भाराला,
हम्म,
पहिल्या भाराला तर मला तेल्यांनी खूप म्हणजे पहिल्याच भाराला मला तेल्यांनी त्रास झाला.
पहिल्या भारालाच हा त्रासच झाला, भरपूरच त्रास झाला.
हम्म,
फळावरती स्पॉट येणे,
हम्म,
उलणे, फल उलणे, हां.
क्रॅक जाणे, असे म्हणजे बरंच जाणवलं होतं ते पहिल्या वेळेस.
हम्म.
नंतर सुरुवातीपासूनच आपलं मी प्रोडक्ट वापरलं गेल्या वर्षी, तर मला वाटते अगदी म्हणाय गेलं तर 2% सुद्धा आपल्या बागेमध्ये कुठं म्हणजे तेल्या जाणवला नाही.
हा, रास्त तेल नाही
आणि जिथं थोडा होता तो आपण तर तो स्टॉप केलेला आहे. आणि ते हां
स्टॉप केलेला. आणि एक महत्वाची गोष्ट, आजपर्यंत आपण पाहिलं असेल तेलाचा डाग स्टॉप झालेला आहे किंवा थांबलेला आहे, जागेवर तेला स्टॉप झालेला आहे. पण सर तुमच्या बागेमध्ये अशी प्रक्रिया घडलेली, तुम्ही मला फोटो पाठवला होता की तेलाचा डाग सुद्धा गायब झाला तसं
हा नाही ना, मी फोटो पाठवले होते मला.
नव्हताच की मी पण माझी चक्कर होतीच की 8 दिवसाला.
गायब गायब असलेला डाग 10 ते 15 दिवसात गायब झाला पूर्ण.
नाही नाही, नव्हताच. मी येत होतो ना 8-10 दिवसाला चक्कर होतीच माझी, नव्हताच प्रत्येक ह्याला
हा
मग काही ठिकाणी म्हणजे जाणव झालं बरं का, पण ते आम्ही त्यांना फोटो बी पाठवले होते
साहेब नसलं तरी मी येत होतो ना.
हा
की असं असं फळ होतं आणि त्या फळाला असं असं स्पॉट, आणि ते नवीन स्पॉट असल्यामुळं त्या काळ्या स्पॉटमध्ये क्रॅकिंग जर दिसत होतं,
हां,
हा हा
जाणवत होतं. म्हणजे आता समजा इथे एखादं फळ जर पाहिलं आपण तर ते अशा प्रकारचं डाग होते, असे काळ्या काळ्या कलरचे दिसत होते स्पॉट सारखे. तर ह्याच्यामध्ये क्रॅकिंग होत होतं, म्हणजे ते तेलाचे होते पण ते सुद्धा स्टॉप झाले आणि काय काय
होते. हा
स्टॉप झालेले होते. हां, गेलेच,
ठिकाणी ते गेले,
गेले डायरेक्ट.
राहिलेच नाही मालापर्यंत काहीच राहिलं नाही शेवट मालच म्हणजे.
राहिलेच नाही, एकदम क्लिनिंग झालं माझं.
निमकरणमुळं.
हा, नेमकरणमुळं.
हां, निमकरमुळं
निमकरण वापरावं का शेतकऱ्यांनी आपल्या?
नाही, 100% मी ते शेतकऱ्याला म्हणेन दिलेल्या शेड्यूलमध्ये, कंपनीच्या शेड्यूलमध्ये खरंच निमकरण वापरावं. काय
ताकद आहे का आपली, जे प्लॉट सक्सेस करू शकतो का म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या जोरावरती?
नाही, 100% करू शकता, कारण की कंपनीचं प्रोडक्ट चांगलं आहे, वापरायला काही हरकत नाही.
ओके ठीक आहे.
आतापासून जर तुम्ही म्हणजे शेड्यूल वापरलं तर तुम्हाला या बागेतनं काय ॲव्हरेज वाटते बाबा, तुम्हाला कसं वाटतंय?
आता साधारण यावर्षी आता मी हां, आता माझ्या असताना 300 झाडांचा प्लॉट आहे हा.
तुम्हाला कॉन्फिडन्स तर आलाय, काय विषय नाही.
साधारण मी आता 10 टन प्लस करण्याचा आता विचार आहे.
100% तुमचं कष्ट आणि रामा ॲग्रोटेकची साथ.
हो, आणि त्यात रामा ॲग्रोची साथ तुमची मिळाली तर मी 100% तेवढं करू शकतो.
100% 100% काय सुरू नाही. तर धन्यवाद आम्हाला तुमचा वेळ दिल्याबद्दल, रामा ॲग्रोटेकला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, नमस्कार. नमस्कार. चालेल.
आपण रामा ॲग्रोटेकची साथ तुम्हाला 100% राहील आणि इथून पुढचं बी आपण नियोजन.
नक्की.
तुम्ही जे बोललाय 10 टन ॲव्हरेज तुमचं, म्हणजे ह्या भाराचं तुमचं जे 10 टनचं ॲव्हरेज आहे ते 100% तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या साथीने 100% काढून दिलं जाईल, काही विषय नाही.
हो, नक्की. नाही, 100% विश्वास ठेवायला काय हरकत नाही.
हा, आणि महत्त्वाची गोष्ट, भरपूर शेतकऱ्यांना सुद्धा सांगा की बाबा जैविककडे वळा, म्हणजे.
ते आपली साथ मिळाली तर ते 100% 10 प्लस आहे. माझं एकच म्हणणं आहे की आता मी काय कुठल्या कंपनीचंही नाही, मी स्वतः शेतकरी आहे आणि मी इतर कंपनीच्या प्रोडक्टचा वापर करून बसलेलो आहे. त्यानंतर मी आता रामा ॲग्रोचा वापर केलेला आहे एक वर्षापासून, आणि एक वर्षापासून जो आलेला मला अनुभव आहे त्या दृष्टीनेच मी शेतकऱ्याला खरं सांगू इच्छितो की आपण ही प्रोडक्ट वापरून बघायला हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.